विधानसभा निवडणुकीसाठी अहमदनगर जिल्ह्यात दुपारी 3 वाजेपर्यंत सरासरी 47.85% इतकं मतदान झालंय. विधानसभा निवडणुकीसाठी आज maharashtra राज्यात मतदान प्रक्रिया पार पडतीये. त्यात नगर जिल्ह्यात दुपारी 3 वाजेपर्यंत सरासरी 47.85% मतदान झालंय. अहमदनगर जिल्ह्यातील 12 विधानसभा मतदारसंघात मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. तर यात दुपारी 3 वाजेपर्यंत अकोले विधानसभा मतदारसंघात 53.19%, संगमनेर मतदारसंघात 50.6%, shirdi विधानसभा मतदारसंघात 53.87% मतदान झालंय. तर कोपरगावमध्ये 52.39, श्रीरामपूरमध्ये 42.32, नेवासा 54.74, शेवगावमध्ये 42.63, तर राहुरी मतदारसंघात 45.9% मतदान झालंय. याचबरोबर पारनेर विधानसभा मतदारसंघात 46.91, तर अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघात दुपारी 3 वाजेपर्यंत 44.17% मतदान झालंय. श्रीगोंदा मतदारसंघात 40.13 आणि कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात 51.16% मतदान झालंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.